कुर्तीचा व्यवसाय स्टार्ट केलेला आहे, पण नेमकं व्यवसाय चालत नाहीये. त्याला रिझन काय आहे? चालतो पण त्याला रनिंग अजून मिळालेली नाहीये. व्यवसायासाठी नेमकं काय आयडिया आणि काय अपडेट आम्ही करू शकतो, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी तुम्हाला हे सुद्धा नॉलेज दिलं जातं आणि खास व्हिडिओ त्याचसाठी मी घेऊन आलेली आहे. जर तुमचा कुठलाही व्यवसाय असेल, व्यवसाय थांबला असेल म्हणजे की त्याला अजून रनिंग लागली नसेल, म्हणजे की कस्टमर येत आहे आणि बघितल्यावर लगेच ते निघून जातं. नेमकं काय प्रॉब्लेम आहे, काय शंका आहे कस्टमरांच्या, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते बघूया. तर तुमचा व्यवसाय थांबला असेल तर बिलकुल टेन्शन नका घेऊ. मी तुम्हाला आज आयडिया सांगणार आहे की तुम्ही तुमच्या व्यवसायाला कसं पळवू शकता आणि येणाऱ्या कस्टमरला कसं तुम्ही त्यांना सांगू शकता आणि त्यांना कन्व्हिन्स आपल्या विश्वासात कसं घेऊ शकता. पहिले तर आपण कलेक्शन बघणार आहोत. पहिले तुम्ही कलेक्शन चेक करून घ्या. खूप सुंदर यामध्ये जे आहे टू टोन मटेरियलचं तुम्हाला काम मिळणार आहे. हँडवर्कचं यामध्ये काम मिळून जाणार आहे. प्रॉपर तुम्हाला इथे सायझेस सुद्धा मिळत असतात. आता तुम्ही कस्टमरला दाखवताना त्यांना असं सांगा की क्वालिटी खूप बेस्ट आहे आणि क्वालिटी सुद्धा अजमेरा फॅशन तुम्हाला खूपच बेस्ट देत असतं. तुम्ही कस्टमरला कॉन्फिडन्सली सांगा आमच्याकडे क्वालिटी बेस्ट येणार आहे, रेंज पण खूप स्वस्त आहे. तर तुम्ही कस्टमरला एकदम आपलं व्यक्ती म्हणून दाखवा की त्यांना लवकर लक्षात येईल की नाही, जो दुकानदार आहे तो प्रॉपर आम्हाला सांगत आहे आणि खरोखर गाईडनेस व्यवस्थित देत आहे. त्यामध्ये अजून आहे हे दुपट्ट्याचं कलेक्शन तुम्ही बघू शकता. प्रॉपर लेंथ आहे आणि प्रॉपर तुम्हाला यामध्ये जरीचं काम मिळून जाणार आहे आणि यामध्ये तुम्हाला बॉटम सुद्धा मिळणार आहे. म्हणजे कस्टमरांना आपण जेव्हा प्रॉडक्ट दाखवतो तेव्हाच कस्टमरासोबत एकदम फ्रँकली होऊन जायचं आणि त्यांना सांगायचं की हा कलर आहे, हा डिझाईन तुमच्या अंगावर किंवा तुम्ही समोरच्याला देणार त्यांना खूप सुंदर दिसेल, अशा काहीतरी त्यांना तुम्ही 2-3 आयडिया सांगा म्हणजे की कस्टमराच्या लवकर लक्षात येईल. त्यानंतर आपण अजून एक कलेक्शन बघणार आहोत. त्यामध्ये कुर्तीचं खूप सुंदर 3 पीसचा कॉन्सेप्ट आहे, कॉटन मटेरियल मध्ये आहे. बघू शकता तुम्हाला यावर प्रिंट आहे, डिजिटल प्रिंट आपण म्हणू शकतो आणि त्यातले त्यात अजमेरा फॅशन तुम्हाला सर्व गोष्टी, सर्व प्रॉडक्ट एकदम विश्वासासोबत देत असतात. कारण अजमेरा फॅशन सांगतात ना की नुसता कपडाच नाही तर त्यासोबत सोबत तुम्हाला विश्वासाचं एक नातं सुद्धा जुळवत असतं. याचा तुम्ही बघू शकता यामध्ये तुम्हाला अस्तर सुद्धा दिलेला आहे. हे बघू शकता, जसं आपण ड्रेस मटेरियल जर स्टिच करायला गेलो तर अस्तराचं 100 ते 150 रुपयाचं नुसतं अस्तर लावायचं ती बाई घेते आणि मजुरी तिची वेगळी घेत असते. तर त्यासाठी तुम्हाला पूर्ण कष्ट करण्याची अजिबात गरज नाहीये. या ठिकाणी तुम्हाला खूपच स्वस्त 3 पीसचं कॉन्सेप्ट या ठिकाणी मिळून जाणार आहे. हे बघू शकता दुपट्टा आहे, बॉटम वेअर आहे आणि तुम्हाला वाटत असेल की आमचा व्यवसाय थांबलेला आहे मॅडम, नेमकं काय करू शकतो, बघा दुकानात अपडेट करत राहा. म्हणजे की अपडेट सांगण्याचा अर्थ असा शॉर्टली की तुम्ही ज्या पॉलिथिन्स आहे, जसं तुम्ही हे पॉलिथिन्स आहे तुम्ही रोज रोज नाही तर 15 दिवसात तर चेंज करू शकतात ना, तर 15 ते 20 दिवसात आपलं हे जे आहे पॉलिथिन चेंज करत राहा.
जो आपले प्रॉडक्ट आहे त्याला खाली वरती करत राहा, रेंज इकडच्या तिकडे ठेवत राहा आणि एकदम व्यवस्थित अप टू डेट आपलं दुकान दिसलं की मग कस्टमरला असं वाटतं की या दुकानात आल्यानंतर नवीनच काहीतरी प्रॉडक्ट आलेला आहे. मग ह्या सर्व गोष्टी तुम्हाला लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर अजून एक कलेक्शन बघूया. व्ही नेक मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. जसं मी तुम्हाला वेगवेगळे कॉन्सेप्ट दाखवण्याचा प्रयत्न करत आहे मंडळी, तसंच तुम्हाला तुमच्या दुकानात सर्व कलेक्शन वेगवेगळे टाईप आणि वेगवेगळ्या व्हरायटीचे ठेवणं गरजेचं आहे. यामध्ये तुम्ही बॉटम बघू शकता, दुपट्टा पण खूप सुंदर आहे, कट बॉर्डरची यामध्ये डिझाईन मिळून जाणार आहे. आणि इथे आल्यानंतर तुमचा व्यवसाय नाही चालत आहे, व्यवसाय स्टार्ट झालेला आहे, कस्टमर येत आहे आणि भरपूर काही व्यवसाय बाबतीत प्रश्न असतात आणि भरपूर लोक लांबून लांबून येत असतात, त्यांच्या मनात खूप सारे प्रश्न असतात की नेमकं काय करायचं, व्यवसाय चालत नाहीये किंवा कस्टमर येत आहे तर त्याला काय आम्ही सांगू शकतो आणि आमचा प्रॉडक्ट घेऊनच जा असं म्हणून. तर या सर्व प्रश्नांचं उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच मिळालं असेल किंवा जर तुम्हाला वाटत असेल की अजमेरा फॅशनला डायरेक्टली जायचं असेल तर मी ऍड्रेस सांगते की सुरत स्टेशन पासून फक्त 1च किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला यायचं सुराणा 101 ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. आणि जर तुम्ही स्टेशनला असाल, तुम्हाला माहिती नाही की अजमेरा फॅशनला डायरेक्टली कसं जायचं, तर मी तुम्हाला सांगते की तुम्हाला पिक अँड ड्रॉपची या ठिकाणी सुविधा मिळत असते. नक्कीच आजचा थोडंसं माहिती दिली तुम्ही तुम्हाला ती आवडली असेल आणि व्हिडिओही आवडला असेल तर व्हिडिओ सोबत सोबत व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.